नमस्कार शेतकरी मित्रांनो, काल जी अचानक एकदम आपल्याला टोमॅटोच्या भावामध्ये घसरण झालेली दिसली, तर मित्रांनो ही खरंच घसरण आहे का? मित्रांनो सांगायला गेलं तर ही खरंच घसरण नाही आहे. तर मित्रांनो एक्सपोर्टला जो भाव मिळत होता तो भाव फक्त आता मिळत नाही आहे. एक्सपोर्ट बंद आहे, कारण की जो नवरात्रीचा उत्सव आहे त्याच्यामुळे मित्रांनो एक्सपोर्ट सध्या बंद झालेला आहे. आणि लोकलचा जो रेट चालू होता मित्रांनो गेल्या काही दिवसापासून त्यात जास्त प्रमाणात घसरण झालेली नाही आहे. काल आपण बघितलं पिंपळगाव मंडीला जो रेट मिळाला आहे बाराशे तेरा तेराशेपर्यंत रेट मित्रांनो टोमॅटोला काल मिळालेला आहे. बाकी हिवरगाव, नाशिक आणि पिंपळगाव, नारायणगाव आणि मित्रांनो इतरही सोलापूर वगैरे जर आपण विचार केला तर बऱ्या प्रमाणात मित्रांनो नऊशेपासून तर साडेबाराशे तेराशेपर्यंत रेट टोमॅटोला मिळत आहे. मित्रांनो इतर राज्यात नेमकी काय परिस्थिती चालू आहे ते आपण बघूया आणि येणाऱ्या पुढच्या दिवसात कसे टोमॅटोचे भाव राहतील हे निश्चित आहे. मित्रांनो तीन दिवस एक्सपोर्ट बंद असल्यामुळे टोमॅटोच्या भावात घसरण ही सतत दिसणार आहे तीन दिवस पुढच्या. नंतर मित्रांनो दसरा झाल्यावर लगेच एकदम तेजी तेजी तर न म्हणता येणार मित्रांनो, जे भाव आता घसरण झाल्याच्या चालू होते तेच भाव रिटर्न येतील असं वाटतंय मित्रांनो एकंदरीत. तर मित्रांनो इतर राज्यातील जर सांगायला गेलो तुम्हाला एकंदरीत काय चालू आहे तर इतर राज्यात मित्रांनो आता आपण सुरुवात करूया सिलाई. मित्रांनो सिलाई हिमाचल प्रदेश. तर आपण नेहमी व्हिडिओमध्ये हे बघत आलो की सिलाई हिमाचल प्रदेशमधील जो टोमॅटोचा माल आहे हा जबरदस्त माल आहे, पण तिथेही मित्रांनो आता जास्त हेवी म्हणजे खूप जास्त पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळे टोमॅटोचं जे नुकसान आहे तिथेही झालेलं आहे. एकच असा भाग होता जिथे टोमॅटो चांगला येत होता तिथेही बऱ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे मित्रांनो. तर आता ही एक कारण असू शकतं की अजून काही दिवस आपल्या टोमॅटोच्या भावात दर टिकून राहणार आहे, डाऊन होणार नाही मित्रांनो. फक्त सिलाईच नाही मित्रांनो, तर बेंगलोर आणि बाकीच्या राज्यातही बऱ्या प्रमाणात पावसाचं आक्रमण झालेलं आहे आणि याच्यामुळे टोमॅटोचं नुकसान मित्रांनो झालेलं आहे. जे आपल्या महाराष्ट्रात परिस्थिती झालेली आहे एकंदरीत उत्पन्नाची, तीही आता बँगलोर, सिलाई, मध्य प्रदेश, हिमाचल प्रदेशमध्ये होत आहे. तर मित्रांनो हे टोमॅटोचे भाव कमीत कमी पंधरा नोव्हेंबरपर्यंत राहू शकतात किंवा कमीत कमी आपल्याला नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत ही जे भाव आहे हे टिकून राहतील मित्रांनो. हजार प्लस मार्केट राहील एवढा अंदाज. बाकी मित्रांनो मार्केट खालीवर असं चालूच राहणार आहे. अजून मित्रांनो सांगायला गेलं तर दोन कारणं की समोर जास्त पावसामुळे माल लोड होण्याचा थोडंसं प्रॉब्लेम येतो आहे आणि दुसरं कारण म्हणजे आपल्या नवरात्रीचा उत्सव. तर या दोन कारणामुळे मित्रांनो एक्सपोर्ट बंद आहे आणि रेट थोडीशी घसरण झालेली आहे. परत जसं मार्केट आता परत चांगलं एक्सपोर्ट चालू होईल तर कदा तेव्हा आपल्याला परत एकदा टोमॅटोच्या भावात जी तेजी आहे ती परत दिसणार आहे. तर मित्रांनो आपण बघितलं तर सिलाईमध्ये जर सांगायला गेलो मित्रांनो तर तोच भाव चालू आहे जो आपल्या बँगलोरमध्ये चालू आहे मित्रांनो. तर पंचवीस के जीच्या बॉक्सला बँगलोरमध्ये दोन हजार ते बावीसशे रुपये रेट मिळत आहे पंचवीस के जी मित्रांनो, ठीक आहे. नंतर मित्रांनो विचार करायला गेलं तर हायब्रिड टोमॅटो म्हणजे आपला अंडाकृती हा चौदाशे ते सोळाशेच्या रेंजमध्ये चालू आहे. जे भाव आपण सांगितले बावीसशे ते, तर मित्रांनो हे देशी टमाटरला दिल्ली आझादपूर मंडीमध्ये फायनली भेटत आहेत. नंतर मित्रांनो विचार केला तर जे छत्रपती संभाजीनगर आणि परत इथून जे देशी माल निघते तर त्यालाही चांगल्या प्रकारे समोर रेट जे मिळतं हे सतराशेपर्यंत मिळते. मित्रांनो शिलाईच्या ज्या मालाला जास्त भाव भेटत आहे दोन हजार बावीसशेपर्यंत, याचं कारण एवढंच की तिथं जो टोमॅटो हा एकदम जबरदस्त साईज आणि क्वालिटी टोमॅटो येते. म्हणजे मित्रांनो एकंदरीत सांगायला गेलं तर सफरचंदापेक्षाही जास्त भाव आज टोमॅटोच्या सिलाईमधील टोमॅटोला आणि बँगलोरमधील टोमॅटोला आज मिळत आहे मित्रांनो. तर मित्रांनो आता जर समोर जर विचार केला तर दिल्लीमध्ये मित्रांनो एकंदरीत टोमॅटोच्या आवक जर विचार केला तर शॉर्टेज टोमॅटोचा येते, पाहिजे तेवढा माल समोर भेटतच नाही मित्रांनो. तर कमीत कमी पंधरा ते वीस दिवस तरी सांगता येईल की ही जी बाजारामधील टोमॅटोची आवक आहे याची जी कमतरता ही भासल्यामुळे दर टिकून राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो एम पी भोपाळचा जर विचार केला तर बाराशे ते तेराशे पन्नास रुपयेपर्यंत रेट मिळते. बालाघाट भोपाळ हा तिकडचाच भाग झाला तर हजार बाराशे तेराशे साडेतेराशेपर्यंत रेट मित्रांनो तिथे भेटत आहे. तर मित्रांनो बरेच बँगलोर पण सांगितलं की डॅमेजमुळं, रेनच्या डॅमेजमुळं भरपूर प्लॉट तिथं हे नुकसान टोमॅटोचे झालेले आहे मित्रांनो. मित्रांनो बरेच कमेंट आल्या होत्या की सोलापूर आणि आपल्या इतर नारायण वगैरे गाव त्यांच्या ज्या भागातील टोमॅटो मित्रांनो हा साठ रुपये प्रति के जीचा जर विचार केला तर बाराशे तेराशेपर्यंत जाते. जोच भाव आपल्या पिंपळगाव हिवरगाव मंडीत मिळत आहे टोमॅटोला हजारपासून तर बाराशेपर्यंत. ठीक आहे. साऊथचा जर विचार केला आपण बँगलोर मदनापल्ले आणि आंध्र प्रदेश कोलार मंडी वगैरे तिथे जो पंधरा के जीचा बॉक्स आहे त्याला बाराशे जाते आणि समोर जाऊन तो दिल्ली आझादपूर मंडीला मित्रांनो पंचवीस के जीचा बॉक्स अठराशे रुपयेपर्यंत जाते. म्हणजे मित्रांनो एकंदरीत सांगायला गेलं तर सगळीकडे नवरात्रीच्या या उत्सवामुळं बाजारभावात थोडी थोडी घसरण झालेली आहे. जे माल दोन हजार बावीसशेपर्यंत जात होते ते आता हळूहळू दोन हजारपर्यंत आले. दोन हजाराला जे माल लोड होते ते अठराशेपर्यंत आले आणि आपल्या पिंपळगाव असून हिवरगाव नाशिक जिल्ह्यातील माल जे पंधराशेपर्यंत जात होते मित्रांनो ते तेराशे बाराशेपर्यंत आलेले आहे. कमीत कमी मित्रांनो भरपूर व्यापारी सांगतात की तीनच दिवस फक्त हे भाव कमी राहतील. पण मित्रांनो उत्सव दसऱ्याचा हा बारा तारखेपर्यंत आहे, सगळे अंदाजे तर दहा तारखेपर्यंतचा, पण मित्रांनो कदाचित बारा तारखेपर्यंत हे रेट असेच राहू शकतात. तर मित्रांनो खरी मजा जेव्हा येईल, जेव्हा दसरा संपेल आणि एक्सपोर्ट परत एकदा चालू होईल तेव्हा भाव काय राहतील तर ते भाव आता आपण इथून सांगू शकत नाही मित्रांनो. तर आपण त्याची जी एकंदरीत आढावा आहे तो डायरेक्ट एकंदरीत पिंपळगाव बसवंत मंडीतून आणि जेव्हा बाकीकडेही मंडी दसऱ्यानंतर चालू होईल तेव्हा आपल्याला त्याचा भाव कळणार आहे. तर चालू होते गिरनार मित्रांनो हळूहळू चालू झालेला आहे. खोरीपाटा पण आता चांगल्या प्रमाणात दहा दिवसात चालू होणार आहे. गिरनार बी तेजीनं चालू होईल. पण मित्रांनो प्रश्नार्थ चिन्ह की किती प्रमाणात आवक येणार आहे. उत्पन्न कमी झालेलं आहे, भरपूर नुकसान झालेलं आहे. तर हे कारण परत एकदा आपल्याला टोमॅटो तेजी टिकून ठेवण्यास मदत करणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत चांगले टोमॅटोचे भाव कमीत कमी मित्रांनो वीस दिवस तरी भेटतील. भरपूर शेतकरी कमेंट करत ते परत परत की नोव्हेंबरमध्ये काय रेट राहतील. तर पुढचे वीस दिवस सांगायला गेलं मित्रांनो तर हे भाव एकंदरीत थोडे ऑक्टोबर पंधरापासून त्याचे नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंतचे आहे. समोर मित्रांनो पंधरा नोव्हेंबरच्या आसपास काय रेट राहतील याचा अंदाज आपण देऊ शकत नाही मित्रांनो. काहीही बोलण्यात मजा नाही आहे, कारण की एकंदरीत समोर माल कसा राहील याच्यावर पूर्ण मार्केट समोर तर डिपेंड करतं भावाचं. तर मित्रांनो पंधरा नोव्हेंबरपर्यंत सांगू शकत नाही, पण एकंदरीत नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत असेच भाव टिकून राहतील. हजारच्या खाली मार्केट जाणार नाही ही शक्यता, कारण की टोमॅटो पाहिजे तेवढा मार्केटला अवेलेबल नाही आहे. या नवरात्राच्या उत्सवामध्ये देवीच्या कृपेने सर्व शेतकरी मित्रांना चांगले टोमॅटोचे रेट मिळो आणि त्यांचे जे प्लॉट आहे ते चांगले मेहनत करून शेतकऱ्यांनी बनवलेले आहे ते तरी प्लॉट वातावरणाचे साथ देऊन असेच टिकून राहू आणि बाजार त्यांना चांगले मिळो. मित्रांनो एवढंच आणि सर्वांना नवरात्रीच्या शुभेच्छा. शेतकरी मित्रांनो, वेळ झाली इथं थांबण्याची. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो लाईक करा, शेअर करा ग्रुपमध्ये तुमच्या. काही चुकलं असलं व्हिडिओमध्ये तर कमेंटमध्ये सांगा काय चुकलं आहे आणि कुठून व्हिडिओ बघताय सांगा. परत काय रेट तुमच्या जिल्ह्यात मिळत आहे, कितीने घसरण झालेली तेही सांगा. अजून व्हिडिओ तुमच्यासाठी आणत राहू, फक्त चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.